नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, कोल्हापूर.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
शिरोळ तालुक्यातील ऊसावरील पांढरी माशी व रस शोषक किड्यांचा प्रभावित क्षेत्रास शास्त्रज्ञांची भेट. सध्याच्या दमट हवामानामुळे ऊसाच्या पिकांवर पांढरी माशी आणि रस शोषण करणाऱ्या किड्यांचा प्रादुर्भाव वाढत चालला आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या ऊसाच्या पिकांचे नुकसान होत आहे. या बाबतीत आज कोल्हापुरातील कृषी विद्यापीठातील कीटकशास्त्रज्ञ बागडे, उपविभागीय कृषी अधिकारी हावळे, तालुका कृषी अधिकारी जांगळे, मंडळ कृषी अधिकारी फाळके, कृषी पर्यवेक्षक बांदार, कृषी सहाय्यक बेरड, भमाने गौरव राणे यांच्यासोबत शिरोळ तालुक्यातील सैनिक टाकळी येथील महेश पाटील, वैभव पाटील, सुशील पाटील, तानाजी गायकवाड, सत्यजित पाटील व विनोद पाटील यांच्या अडसाली ऊस पिकांची पाहणी केली. ऊस पिकांची पाहणी करून झाल्यानंतर मार्गदर्शन त्यांनी केलं.
आज आपण शिरोळ तालुक्यातील सैनिक टाकळी या गावामध्ये आपण आलेलो आहोत की परवा पेपरला आलं होतं की ऊसावर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव झालेला आहे. तर ऊसाचा हे जी पांढरी माशी दिसते, हे पांढरी माशी येण्याचं मुख्य कारण की नत्रखताचा जास्त वापर आणि दमट हवामानाच्या याच्यामुळं या पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त दिसून येतो. आणि तापमान हे तीस डिग्री सेंटीग्रेडच्या वर सतत राहिल्यामुळं हे ऊसावरील कोळी त्याचाही आपल्याला या ऊसाच्या पानावर प्रादुर्भाव झालेला आहे. तर ह्या दोन्ही किडीच्या नियंत्रणासाठी एकतर आपल्याला जमिनीतून दाणेदार कीटकनाशक हेक्टरी दहा किलो टाकले सुरुवातीला किंवा भरणी करत असताना तर या किडीचा प्रादुर्भाव कमी करता येतो. नत्राचा वापर कमीत कमी करावा आणि फवारणी करायची असल्यास इमामेक्टिन बेन्झोएट, निंबोळी अर्क किंवा लॅमडा सायलोथ्रिन दोन एम एल प्रति लिटरला टाकून आपण फवारणी केल्यास या किडीचा प्रादुर्भाव कमी होतो.
यानंतर कृषी विद्यापीठातील शास्त्रज्ञांनी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत द्वितीय वर्षातील विशाल विजय पाटील यांच्या सलग केळी फळबाग लागवड क्षेत्रास भेट दिली. राज्य यांत्रिकीकरण अंतर्गत ज्योती अरविंद गायकवाड यांच्या रिझर यंत्राची तपासणी व अमर गायकवाड यांच्या टोमॅटो व मिरची पिकास भेट दिली. यावेळी ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.